आज आपण आवळा कँडी बनवणार आहोत. तर 1 किलो आवळे घेतलेले आहेत. तर छान असे आपण त्याला वाफवायला ठेवायचे. सर्वप्रथम छान आवळे धुवून घ्यायचे आणि नंतर एक चाळण ठेवायची पाण्यावर. कढई घेतली, त्याच्यात पाणी ठेवले, एक चाळण ठेवले आणि त्याच्यामध्ये आवळे टाकून घेऊ आणि कमीत कमी 10 मिनटं त्याला छान अशी वाफ येऊ द्यायची. जेव्हा आवळे असे सुटतील ना तेव्हा आवळे काढून घ्यायचे. थंड झाल्यावर आपण त्याच्या अशा फोड्या करून घ्यायचे आहेत. आपले आवळेसुद्धा छान शिजलेले आहेत. आता आपण साखरेचा वापर नाही करणार आहे, खडी साखर येते ती कुटून घेऊ. तर आपण 1 किलो आवळा घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपण 500 ग्राम खडी साखर घेतलेली आहे. त्याची अशी बारीक पूड करून घ्यायची आणि जे आपण आवळा कँडी वेगळी वेगळी केली होती त्याच्यावर टाकून घेऊ आणि त्याला झाकून 2 दिवस तसंच ठेवायचं. आणि 2 दिवसानंतर त्या पाकातनं काढून आपण असे ताटामध्ये त्याला वाळत घालायचे आणि कडकडीत उन्हात 2 ते 3 दिवस वाळून घ्यायची. तर रेडी झाली आपली आवळा कँडी. खूपच सोपी आणि साधी.